अध्याय नववा, ओवी आहे चारशे अडुसष्टावी. ओवी अशी आहे. नारदा ध्रुवा अक्रूरा शुका हन सनत कुमारा या भक्ती मी धनुर्धरा प्राप्यु जैसा. अर्थ आहे असा की हे धनुर्धर अर्जुना, नारद, ध्रुव, अक्रूर, शुक व सनत कुमार इत्यादिकांना मी जसा भक्तीने प्राप्त झालो. भगवंत सांगतायत की कोणत्याही परिस्थितीत माझे विस्मरण होऊ देऊ नका. कोणत्याही रूपाने, कोणत्याही प्रकाराने माझे सतत स्मरण करणारा मलाच येऊन मिळतो. आणि अशाच प्रकारची ह्याच्या आधीची आपण शिशुपालाची गोष्ट ऐकलेली आहे. आता जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती ध्रुव राजाची आहे. हो, बरोबर आहे की ध्रुव बाळाचीच ही पुढची गोष्ट आहे. आधीची गोष्ट तर आपण लहानपणापासून सर्वांनी ऐकलेली आहे की ध्रुव वनात जातो, तिथे तपश्चर्या करतो, त्याला भगवंत प्रसन्न होतात वगैरे वगैरे. पण भगवंत त्याला ताबडतोब ध्रुव पदावर म्हणजे अढळ पदावर नेऊन बसवत नाहीत. ते म्हणतात की तू आधी इथे पृथ्वीचं राज्य कर, इथे अनेक वर्ष राज्य केल्यानंतर ते अढळपद तर मी तुला नक्कीच देईन. आणि म्हणूनच अशा रीतीने ध्रुव हा आपल्या नगरीत परत आला. ध्रुव राजनगरीत आल्यानंतर राजा राणीने आणि सर्व प्रजाजनांनी त्याचे खूपच स्वागत केले. राजाने त्याला आपल्यानंतर राज्यपदावर बसवले. त्यानंतर त्याचा दोन राजकन्यांशी विवाहसुद्धा झाला. त्यातील एकीचे नाव भ्रमी आणि दुसरीचे नाव इला असे होते. आणि त्याचा धाकटा भाऊ उत्तम मात्र शेवटपर्यंत अविवाहित राहिला होता. एकदा काय झालं, एकदा हा उत्तम म्हणजे ध्रुवाचा भाऊ मृगयेसाठी वनात गेला, म्हणजे शिकारीसाठी वनात गेला. आणि त्याचवेळी नेमके त्याची यक्षाशी गाठ पडली. त्या दोघांच्यात काहीतरी भांडण झाले आणि त्या बलाढ्य अशा यक्षाने पुत्राला म्हणजे त्या उत्तमाला ठार मारले. ही बातमी कळल्यानंतर आपल्या पुत्राच्या निधनाच्या वियोगाने त्याची माता सुरुची हिने सुद्धा प्राणत्याग केला. ज्या यक्षाने आपल्या बंधूंना ठार केले ते कळल्यानंतर ध्रुवाने आपल्याला त्याला अतिशय राग आला आणि तो आपल्या विजय रथावर स्वार झाला आणि त्यांनी सरळ अलंका अलका नगरीवर चाल केली. आता ही अलका नगरी यक्षराजांची राजधानी होती. अलका नगरीत पोचताच त्याने अतिशय मोठ्याने आपला शंख फुंकला आणि युद्धाचे आमंत्रण दिले.
अर्थातच त्या नगरीतले यक्षही आपापली आयुधे सरसावून ध्रुव राजावर चालून आले. यक्ष आणि ध्रुव ह्यांच्यात खूप घनघोर युद्ध झाले आणि त्यामध्ये यक्षांची जवळजवळ पराभव झाला आणि आता संपूर्ण नगरीचा किंवा संपूर्ण यक्षांचाच नाश होईल असे वाटल्यानंतर ध्रुवाचे जे पूर्वज होते म्हणजे त्याचे आजोबा स्वयंभुव मनी मनु ह्यांना वाईट वाटले. ते म्हणले की असं होता कामा नये, म्हणून ते युद्धभूमीवर आले आणि त्यांनी ध्रुवाला सांगितलं की बाबा रे, आता तू तुझा क्रोध आवर. तुझे बंधुप्रेम तर सर्वांना कळले, ते तुझ्या शौर्याने प्रगटसुद्धा झाले आहे. पण त्या एका यक्षाच्या अपराधासाठी तू सहस्रावधी अशा निरपराध यक्षांना शिक्षा करणे योग्य नव्हे आणि ह्या नगरीचा नाश करणे सुद्धा योग्य नव्हे. तेव्हा तू हे युद्ध थांबव. अर्थातच ध्रुवाने आपल्या आजोबांची ही विनंती किंवा सूचना ऐकली आणि त्यांनी युद्ध थांबणे थांबवण्याची घोषणा केली. युद्ध थांबल्यानंतर यक्षांचा राजा जो कुबेर तो मात्र पुढे आला आणि त्यांनी ध्रुव बाळाला सांगितलं की मी तुझ्या सर्वच ह्या गोष्टींवर प्रसन्न झालो आहे. तुझा पराक्रम, तुझं बंधुप्रेम, तुझी भक्ती ह्या सर्वच बाबतीत मला फारच तुझ्याबद्दल प्रेम वाटते, आदर वाटतो. मी तुला प्रसन्न झालो आहे. तू आता माझ्याकडून एखादा तरी वर मागून घे. खरं तर ध्रुवाला अशा वराची काहीच गरज नव्हती, तो नकोसुद्धा म्हणाला. परंतु यक्षराजाने म्हणजे कुबेराने त्याला खूपच आग्रह केल्यानंतर त्याने सांगितले, ठीक आहे, आपली इच्छा मी पुरी करतो, पण तुम्ही मला असा वर द्या की मला परमेश्वराचे विस्मरण कधीही अगदी एक क्षणसुद्धा होऊ नये. कुबेराने तथास्तु म्हणून ध्रुवाला वर दिला. त्यानंतर ध्रुवाने खूप काळ उत्तम प्रकारचे राज्य केले आणि एके दिवशी मात्र स्वर्गातून एक तेजस्वी विमान त्याच्या पुढे उतरले. विमानातील देव नतमस्तक होऊन ध्रुव राजाला म्हणाले, भगवान विष्णूंनी आपल्याला बाळपणीच अढळ असे विष्णुपद दिले आहे आणि आता तिथेच आपल्याला घेऊन जाण्यासाठी आम्ही आलो आहोत. मग ध्रुव मृत्यूच्या माथ्यावर पाय देऊन विमानात बसला. म्हणजे त्यांनी मृत्यूला मागे सारले, कारण ध्रुवाला मृत्यू नाहीये. आणि तेवढ्यातच त्याला आपल्या मातेची सुद्धा आठवण झाली. तेव्हा सुनीती मातेचे विमान आपल्या पुढेच चालले असल्याचे देवांनी त्याला सांगितले आणि मग त्रैलोक्याचे उल्लंघन करून सर्वोच्च अशा विष्णुपदी ध्रुव बाळ पोचला आणि त्याची अढळपदी स्थापना झाली. तोच आपल्याला दिसणारा ध्रुव तारा आहे असे आपण मानतो. अशी ही ध्रुव बाळाची गोष्ट मी मुद्दामच पहिली सांगितली नाही आहे, कारण की ती सर्वांना माहीत आहे. ही गोष्ट बऱ्याच जणांना माहीत नसण्याची शक्यता गृहीत धरून गोष्टीचा उत्तरार्ध मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.